मी आता उठलेली आहे. पावसाने जरा उघड घेतलेली आहे, तर मी आता आवडते सकाळची लवकरची कामं. भांडे वगैरे घासले, तुम्ही बघू शकता भांडे वगैरे घासलेले आहे. तर मी आता पीठ मळून घेते आणि स्वयंपाकाला पुढची तयारी करते. बाय. भाजीवाला आलेला, पाऊस उघडला म्हणून त्यालाही चान्स भेटला, तर तो आला. तर मी म्हटलं काय घ्यायचं, तर कोथिंबीर नाही, तर बघितली कोथिंबीर आणि मग घेतली. बघा कशी हिरवीगार दिसते, पण केवढ्याला? 15 रुपयाला जोडी म्हणे. पावसामुळे खूप भाजीपाला महाग झाला आहे म्हणे, त्यामुळे मग त्यांनी 15 दिली. मला करता करता मग मी घेतली कोथिंबीरची जोडी. Bye bye. काय करायचं म्हटलं तर मी केली मटकी. मटकीची भाजी बनवायची आता. तर लसूण वगैरे कुटून घेतला, मसालाही काढला, कांदा वगैरे चिरायला का घेतला पुढं आणि गॅसवर कढाई पण ठेवलेली. तर मी आता करणार आहे मटकी. फायनली मी आता कामावर निघाले, पण माझे आवाज सोडतायत मला. तर बघूया जाऊ आता आपण कामावर. 2 दिवस पावसाने धुमाकूळ घातलेला पूल आज रिकामा झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता. पेट्रोल संपलं म्हणून आम्ही चाललो आता पेट्रोल भरायला. सकाळी सकाळी कामावर जायची पण घाई, पण पेट्रोलही नेमकं संपलं. तर आता पेट्रोल टाकताय. पहा.
चालू होतं.
अरे यार, इथं पण लाईट गेलेली आहे. तर वेळ लागतो की काय काय माहिती, अर्धा तास म्हणताय. चलो बाय बाय. पेट्रोल न टाकताच निघालेलो आहे. लाईट गेल्यामुळं पेट्रोल टाकणार नाहीत म्हणे, वेळ होतो म्हणून मला आधी सोडून येत आहे, तर मग मी जाताना टाकतो. चला मग मी आता कामावर. तर फायनली सगळं आवरून मी आता कामावर बसलेले. तुम्ही बघू शकता ह्या मूर्त्या आहेत, ह्या मूर्त्यांसोबत मला आता म्हणजे रंगवायचं ना पेंट करायचं आहे. तर माझं काम आहे, तर मी करते, आता चालू करते. तर पावसाला पण काय नजर लागली, पाऊसही पटकन आला आणि इतका पाऊस आला की आमच्या अख्ख्या शेडमध्ये पाणी पाणी काढता काढता नाकी नळ बाबा. कामावरची मुलं पण होती, ते पण हेल्प करत होते आणि मग पावसाने आता माझी सुट्टी झालेली आहे, तर मी आता घरी जाते. तर भेटूया आपण घरी गेल्यावर. Bye bye. बघा पुलावून रस्ता झालेला आहे, पण हे पाणी अजूनही किती वाहत आहे. बंद म्हणून सांगितलेलं होतं इथं. हे बघा, बघू शकता तुम्ही पाणी. हे बघा पाणी किती घाण आहे, पूल वाहत चाललाय, रोड झालेला आहे त्याला. तर आता भेटूया घरी गेल्यावर. पोहोचले, फ्रेश वगैरे झाले, थोडं काम होतं, झाडू करून घेतलेली आहे. तर आता मी स्वयंपाकाची तयारी करते. स्वयंपाक करायच्या आधी चहा घ्यायचा होता, पण माझी आवडत नाही, तर मग मी चहा नाही घेतला. ती आली की घेणार एकटी मी चहा पितच नाही. तर मग स्वयंपाकाची तयारी करते आता. स्वयंपाक बनवते. भेटूया पुढच्या व्हिडिओला. Bye bye. मध्ये आलेले आहे, थोडीशी भाजी घ्यायची होती, तर तुम्ही बघू शकता.
काय भाजी घ्यावं, काय घ्यावं, काय घ्यावं? चाललंय भाजी मंडईमध्ये घ्यायला. तर मी आता भाजी मंडईमध्ये आलेले आहे. आता मी भाजी वगैरे घेते आणि भेटूया आपण.
व्यापारीच राहणार. शेतकरी होऊन बसला.
तर मी आता किराणा आणि भाजीपाला थोडासा घेऊन आले. तर आता स्वयंपाकाला सुरुवात करते. स्वयंपाक करते, मी म्हणते त्यांना, चला मला आज बाहेर जाऊ कुठंतरी. तर तोंड बघा त्यांचं कसं दिसतं, कंटाळा आलाय त्यांना. जायचं नेपतीला? जाऊ ना, जाऊ.
झोप आली, कंटाळा आला मला.
म्हणजे दिवसभर आराम करून.
दिवसभर तू झोपली, मी नाही.
किती वेळ झोपले मी? अर्धा तास पण नाही झोपले. मला उशिरा पसारा आवरून ठेवायचा ना.
आजच्या दिवस सुट्टी घेतली रविवार. तुझ्या.
हा. तर मग आता करते, स्वयंपाक वगैरे करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. का तर मित्रांनो, आज एक नवीन गोष्ट अशी झाली का माझी फ्रेंड आली, खूप जवळची मैत्रीण आहे, पण काय विषय, तिला आल्याबरोबर बसवले भाकरीला. तुम्ही बघू शकता ती कशी भाकरी बनवती. ही पुण्याची सुगरण कशी दिसते बघा. तुम्ही पाहू शकता, ही भाकरी करते, मांडी घालून बसली आहे. काय कस काय वाटतंय जीन्सवर मांडी घालून भाकरी करताना? हो, काय वाटतंय तुम्हाला? <laughs> हसूनच घेते, लाजते. आता पण भारी वाटतंय.
भारी वाटतंय.
पाणी घेतलं का मॅडम तुम्ही?
पाणी घेते.
<laughs> मॅडम उठलात पाणी घ्यायला आता. तर मग मी आता माझ्या मैत्रिणीकडून घेते, भाकरी बिकरी करून घेते आता मस्तपैकी. मजा वाटते, ती स्वयंपाक करते तर. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. Bye bye. आणि म्हणते तुम्ही मी भाकरी करते. पहा भाकरी आमच्या सुगरणबाईच्या. चला असो, मैत्रीण आल्याबरोबर भाकरीला बसली, त्याच्यातच लय आनंद आहे.
आता फिरतच नाही.
आता तर फिरतच नाही म्हणती. चला, पण तरी पण मी तिने प्रॅक्टिस केली, त्याच्यामुळे बरं वाटते.
आणि माझी फ्रेंड आली, तिच्या वडिलांचं दुखतंय, आजारी आहेत ते, त्यामुळे आम्ही हॉस्पिटलमध्ये डब्बा घेऊन जातोय. तुम्ही बघू शकता, मी तिच्यासाठी डब्बा घेऊन चाललोय. तिच्या पप्पांना डबा घेऊन जातो. तर मग मी आपण बघूया तिथं गेलो काकांना पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तर आम्हाला रिक्षा पण लागली आणि आम्ही चाललो हॉस्पिटलला. हॉस्पिटलला जाता जाता बाई तर काय विचारातच पडली. मग काय म्हटलं, चल नको लोड घेऊ, आपण जाऊ. पण ती इतकी इमोशनल झाली की मला तिला बघायला झालं. पप्पांचं दुखतंय म्हणून थोडीशी इमोशनल झालेली होती. आणि मग आम्ही गेलो हॉस्पिटलला. मग मी म्हटलं, कधी येणार हॉस्पिटल? तर हॉस्पिटलही जवळ आलेलं होतं. तुम्ही बघू शकता, आता हॉस्पिटलही जवळपास आलेलंच आहे.
MIDC पुढं.
पोहोचलो तर ही पैसेच देत होती मला. म्हणते कशी आईला भेटायला पप्पांना आला तर पैसे मलाच द्यायला लावतात. निघली की बाई तडा तडा पुढं. मग काय, मी पण तिच्या मागं. चल जाऊया आपण आता हॉस्पिटलमध्ये काकांना भेटायला. तर ही पुढं, मी तिच्या पाठीमागं, असं करत निघाली, एक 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 निघालो. तर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि काकांना बघितलं तर काका थोडे सिरियसच वाटत होते. मग काय, आम्ही निघालो. बाहेर निघलेलो आहे, तुम्ही बघू शकता. हॉस्पिटल रिक्षासाठी वाट बघता आहोत. फक्त रिक्षा भेटली की आम्ही जातो. Bye bye. पोहोचले आणि हॉस्पिटलमधून आलेलो आहे. आता झोपायची तयारी, झोपतो आता. मैत्रीण आली तर खूप छान वाटलं. तिच्या वडिलांना म्हणजे बीपी हाय होतोय, त्याच्यामुळे ॲडमिट केलं आहे. तर आता उद्या सकाळी पुन्हा जर जाता आला तर जाऊन जाईल मी, नाही तर मग तिथं गावी जाणार आहे तिची, म्हणजे पुन्हा तिच्या पुण्याला जाणार आहे. तर म्हणजे उद्या सकाळी नेऊन सोडावं लागेल. तेव्हा आता झोपतो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.